नमस्कार. आंबेगाव तालुका पंचायत समिती आणि DG foundation यांच्या वतीने ग्रामविकास परिस्थितीसाठी आवर्जून उपस्थित राहिलेले या तालुक्याचे लोकप्रतिनिधी तथा राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील, आंबेगाव जुन्नरचे प्रांत अधिकारी म्हणून कार्यक्षमतेने काम करणारे गोविंदराव शिंदे, गट विकास अधिकारी प्रमिला वाळुंज, ज्या DJ foundation आहे जे सामाजिक शैक्षणिक आरोग्य क्षेत्रामध्ये या भागामध्ये भरीव कामगिरी करते त्या फाउंडेशनचे अध्यक्ष बाळासाहेबजी बेंडे, स्वर्गीय अण्णासाहेब आवटे जे माजी आमदार आहेत त्यांचे नातू अभयराव आवटे, सहाय्यक गट विकास अधिकारी अर्चना कोले, अजय आवटे सॉरी, आणि ज्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्यांचं नाव आहे ते आदरणीय शिवाजीराव पवार, सरपंच शेवाळवाडीचे निलेशराव, जगदीश अभंग, ZP सदस्या थोरातताई आणि पंचायत समितीचे सभापती म्हणून पद भूषवलेले उषाताई कानडे आणि सर्वच मान्यवर, कारण सगळ्यांची नावं मला इथली आता 100 सरपंचाची नावं माहीत आहेत. असं मूळ विषयाकडे मी येतो. माझा परिचय हा पत्रकार म्हणून तर आहे, पण 14वा वित्त आयोग याच्यावर काही मास्टर ट्रेनर यशदामार्फत निवडायचे होते आणि त्याचं परीक्षण गृह खात्याचे आत्ताचे सेवानिवृत्त सचिव आनंद लिमये सर होते, ते यशदाचे प्रमुख होते साहेब. आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रातले 22 वक्ते बोलवले होते आणि रामभाऊ म्हाळगी म्हणून वतनला एक वर्कशॉप आहे, त्याच्यामध्ये सर्व खात्यातले अधिकारी होते आणि फक्त अट एकच होती का 40 मिनिटामध्ये ते एकमेकाशी बोलले नाही पाहिजे, तुम्ही काही सांगा. आणि त्या 40मधून 5 निवडायचे होते. आणि जेव्हा मला संधी मिळाली त्यावेळेस मी जेव्हा उभा राहिलो त्यावेळेस आता वक्ता म्हटल्यावर काय, लोक पहिलं आपण अंत्यविधीला गेलो तरी आपसापसात गप्पा मारतो, हे त्याचं शास्त्र आहे. पण मोठी अवघड जबाबदारी होती आणि मी आत्मविश्वासाने बोललो, मी जी उदाहरणं देईल ती महाराष्ट्रात नाही, देशात नाही, इंडियात पहिली असतील, पण शांत बसायचं. सर एवढी शांतता झाली आणि खरोखर 40 मिनिटं जी उदाहरणं दिली ती एकदम हटके होती. आणि त्याच्यामध्ये 5मध्ये मला टीम लीडर केलं. आणि ज्यावेळेस आम्हाला पत्र आलं, आम्हाला वाटलं महाराष्ट्रासाठी निवड आहे, ती होती हैदराबाद संस्था शिखर, यशदाची शिखर संस्था हैदराबाद आहे. आणि त्या ठिकाणी म्हणजे तेलंगणच्या 400 सरपंचाचं वर्कशॉप घ्यायचे आणि ते हिंदीमध्ये. आता मराठीमध्ये आपण काही करू शकतो. आणि तोही 14वा वित्त आयोग सांगायचा आहे, 15 दिवस होते आणि म्हटले तुम्हाला बाय प्लेननी व्यवस्था होणार आहे आणि तुम्हाला तिथे जावं लागेल.
आता प्रश्न पडला, मी लिमये सरांना म्हटलं सर मराठीत काही बोलू पण ते हिंदीत बोलायचं कसं काय? त्यांनी फार चांगलं उदाहरण दिलं. म्हटलं त्या तेलुगू सरपंच आहेत ते, त्यांचं हिंदी फार आपल्यासारखं काय पॉवरफुल नाही, एखादा मराठी शब्द आला तर हसायला कुणीच नाही, तुम्ही जावा. आणि म्हटलं आज गाडीत बसल्यापासून ड्रायव्हरशी हिंदीत बोला, घरात हिंदीत बोला, मुस्लिम समाजाचे मित्र बोलवा. आणि 15 दिवस मी पूर्ण हिंदी वापरलं आणि त्या ठिकाणी सर 2 दिवस वर्कशॉप घेतलं आणि इतकं चांगले मार्क पडली का अनेक लोकांना त्याच्यात टॉपची मार्क पडली. मग पुढचा प्रसंग असा झाला, परत बोलवलं, त्यावेळेस म्हटलं सर इकडे काय मला पाठवू नका, आमचं डिपॉझिट जाईल. ते होतं जम्मू काश्मीर राज्य. म्हणजे सांगताना हे ऐका, तुम्ही आत्मविश्वास बाळगा. प्रत्येक गावगावच्या महिला सरपंचांची फार मोठी संख्या आहे. अभ्यास करा, प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करा. तुमच्या हातामध्ये एवढा आहे. पूर्वीच्या सरपंचाकडे कुठलेच अधिकार नव्हते, एवढे निधी नव्हता. इव्हन मासिक मिटिंगला त्यांना चहा प्यायचा झाला तर पदरचा द्यावा लागत होता. आज पहिला आमदार निधी खासदार आंबेगाव शिरूर मतदारसंघातले सरपंच फार भाग्यवान आहेत. एवढा निधी येतोय, साहेबांचं पत्र गेलं का निधीचा आकडा पाहायला मिळतोय. म्हणजे कोटी लाख हे कधीही पाहायला मिळालं नव्हतं. आणि जाता जाता 2च मिनिटात मी सांगतो की सध्या ज्या विषयावर मी बोलतोय त्याच्याबद्दल 2 मिनिटात मी जनजागृती करण्यासाठी आलो. मोबाईलमुळे जग फार जवळ आलं, पण माणूस माणसापासून दूर गेला. आता अशी परिस्थिती निर्माण झाली की मी परवा एका ठिकाणी किस्सा सांगितला, मेंटल हॉस्पिटल याला आहे कुठं, पुण्याला. त्या ठिकाणी पूर्वी 70-60 वर्षाची माणसं जात होती, पण आज मात्र परिस्थिती वेगळी आहे. 18 ते 25 वयोगटातील मुलामुलींची भरती तिथे झालेली आहे आणि हे फार भयानक संकट येत आहे, त्याला आम्ही जबाबदार आहोत. त्यामुळे मोबाईलचा अतिरिक्त वापर करा. मोबाईलमुळे किती चांगल्या गोष्टी घेता येतील, किती चांगलं जगातल्या गोष्टी आत्मसात करता येईल, पण त्याचा उपयोग त्यासाठी होत नाही. हे दुर्दैव आहे. अतिरिक्त मोबाईलमुळे इतकं भयानक होणार आहे. आम्ही 10वीला होतो त्यावेळेस एखादा चष्म्यावाला असायचा, त्याला आम्ही चिडवायचं. आज मात्र इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये जा, चौथी पाचवीच्या मुलांना चष्मा लागलाय आणि उद्या लग्नाच्या वेळेस तर फार भयंकर परिस्थिती होईल. लग्न जमावताना आता विचारलं जातं तुमचं कुळ काय आहे, तुमचे नातेवाईक काय करतात वगैरे वगैरे. आता मात्र जर मुलगी आणि मुलगा समोरासमोर आले तर मुलगी विचारील तुझा चष्मा नंबर किती आहे, जर त्याचा जास्त असेल तर तिचा नकार येईल. हे फार भयंकर संकट आहे. कानाच्या आता आमच्याकडे मोबाईल आहे साहेब, चष्मा आहे, आणि आता तिसरं येणार आहे ते कानाचं मशीन येणार आहे, कारण बहिरेपणा फार वाढणार आहे. परमेश्वर सुद्धा अचंबित झाला असेल, डोळ्याची निर्मिती केली तर फक्त सृष्टी पाहायची होती, निसर्ग पाहायचा होता, पण जे डोळे रात्री 8-9 वाजता आम्ही न्याहारी केली का झोपत होतो, आज मात्र ते नाही. त्यामुळे मोबाईलचा अतिरिक्त वापर न होण्यासाठी प्रत्येक गावागावात जनजागृती करा आणि शासनाच्या ज्या योजना आहेत त्या प्रभावीपणे करा. विकास कोण करतंय आणि विकास कोण करत नाही याचं मूल्यमापन करा. आज राज्यामध्ये सर्वाधिक निधी ज्या ज्या काही तालुक्यामध्ये आलेला आहे त्यामध्ये आंबेगाव 1 नंबर आहे, हे लक्षात ठेवा. 1990 पूर्वीची परिस्थिती आम्ही पाहिलेली आहे. या ठिकाणी मंचरला बोर्ड लागायचा, तुमच्या सासऱ्यांना सुना असतील त्यांनी किंवा वडिलांना आजोबाला विचारा, त्या ठिकाणी असे बोर्ड होते, हॉटेलमध्ये नाश्ता केला तरच पाणी मिळेल हे वास्तव्य आहे. इतकं भयानक डांबरी रस्ते फक्त दोन होते, एक पुणा नाशिक तोही सिंगल होता आणि घोडेगावला जाणारा डांबरी रस्ता आम्हाला पाहायला मिळत नव्हता. ही परिस्थिती होती. असो, अधिक न बोलता विकास कामं प्रत्येक गावात प्रभावीपणे राबवाल अशा मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.